आणि अध्यापक, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले Patki sir, Jivane sir, Goli sir, Ghogre sir, आणखी या कार्यावळाचे वडील देशमुख सर हे देखील एक गणिताचे माध्यमिक शाळेला असलेले अध्यापकच आहेत. तर आणि उपस्थित पालक आणि विद्यार्थी, आज आपण ज्या विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेत यश संपादन केले अशा विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्यासाठी किंवा अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण हा छोटेखानी समारंभ आपण म्हणजे आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर काही ज्यांना म्हणजे मिळालेलं नाही पारितोषिक किंवा त्या परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकले नाही असेही काही विद्यार्थी असतील तर त्यांना त्या परीक्षेच्या दृष्टीने प्रेरणा मिळावी आणि अशाच पद्धतीने स्पर्धात्मक परीक्षेसाठी आपण देखील तयार व्हावं हा एक आशा आशयाने त्या म्हणजे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण विद्यार्थी म्हणून आपण या सर्वच बाबीचा विचार करून आपण देखील स्पर्धा परीक्षेमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवू आणि त्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी घ्यावी लागणारी मेहनत करून आपण देखील स्पर्धा परीक्षा करणं किंवा स्पर्धा परीक्षेत भाग घेणं फार गरजेचं आहे. आता सरांनी सांगितल्या पद्धतीने आपण जर केलं तरच ते साध्य होणार आहे, नाही केलं तर काही होणार नाही. म्हणून आपण प्रयत्न करावं. आपल्या प्रयत्नाला वडील आहेत, अध्यापक आहेत, शाळेतले अध्यापक आहेत, विशेष म्हणजे कोचिंग क्लासेसचे अध्यापक आहेत, या सगळ्यांच्या मदतीने आपण बनण्याचा योग असतो. परंतु आपण कुठेतरी वेगळ्या म्हणजे मोबाईलच्या म्हणा किंवा इतर विषयांच्या आहारी गेल्यामुळं आपला कदाचित हा वेळ इकडं सत्कारणी लागतो आणि आपलं मुख्य काम बाजूला राहतं. तर असं होऊ न देता आपण होईल त्या पद्धतीने स्पर्धात्मक परीक्षा असेल किंवा कोणतीही अन्य परीक्षा असतील किंवा चालू आपल्या इयत्तेची परीक्षा असेल तर या परीक्षेमध्ये यश संपादन करण्यासाठी आपण कार्यरत राहावं, कार्य करावं. आणि निश्चितच आपल्याला माहीत आहे की प्रत्येक इयत्तावारी जर अभ्यास आपण व्यवस्थित केला तर पुढे कुठलीच अडचण येत नाही. पण तसं होत नाही. पहिलीतला विद्यार्थी जर असेल तर त्या पहिलीतल्या विद्यार्थ्यांना सर्व पहिलीतला अभ्यास करून जर पूर्ण आत्मसात केला असेल तर त्याला दुसरी कुठलीच अवघड जात नाही. परंतु असं होत नाही. सातवीचा विद्यार्थी सहावीचं काही तर अर्धवट राहून गेलेला असतं. मग सातवीत आला की तीही अर्धवट आणि ही अर्धवट, मग पुढे असंच अर्ध्या स्थितीत तो शेवट होऊन जातो. तर तसं न करता आपण ज्या इयत्तेत आहोत त्या इयत्तेचा परिपूर्ण अभ्यास म्हणजे आपल्या शाळेतून दिलेला, कोचिंग क्लासेसमधून मिळालेला सर्व अभ्यास आपण जर व्यवस्थितरित्या केला तर आपल्याला पुढे इयत्ता वाईज किंवा पुढच्या इयत्तेसाठी कुठलीच अडचण येत नाही. अभ्यासक्रमाचं नियोजनच त्या पद्धतीचं असतं, म्हणून आपण त्या पद्धतीनं करावं असं या प्रसंगी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि पालकांच्या या अध्यापकांच्या सहकार्यानं आपण अशाच स्पर्धात्मक परीक्षेत यशस्वी व्हावं अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. ज्यांनी या स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन केले अशासाठी सर्व विद्यार्थ्यांसाठी मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनाच या पुढील कार्यासाठी, शैक्षणिक कार्यासाठी म्हणजे आपण आपलं कार्य चांगलं करावं अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.